सो चूल बांधतोय. जर कोणाला चूल बांधायची असेल गावात तर मामाला कॉन्टॅक्ट करा. <laughs> मामा एक उत्तम प्रकारे चूल बांधून देतो. असं केलं ना का मस्त वाटतं तिला, म्हणून ती शांत उभी राहते. असं केलं की मानेला. ते बघा आता तो घाबरेल बघा. असं काय हो, तो फणस बघ खराब झाला, फणस खराब झाला बघ. असं काय वाडीत आमच्या काम चालू आहे आज, आई करते आणि मी आलो होतो जस्ट बघायला काय चाललंय. सोनी तुला पण, तुला पण य य य इकडे इकडे आमची सोनी या. हा पाणी कुठे जातो डायरेक्ट पाण्याला पण आम्ही आणि आहे ना वेस्ट नाही होत पाणी, पण पाण्याचा पण उपयोग करून घेतलाय. कुठे घेतलाय माहिती आहे काय? ते बघा माडामध्ये, त्या साईडने जो जातो पाणी तो ह्या माडात येतो.
तिकडे तिकडे बांधायला पाहिजे पाणी तर तिकडे बांधायला पाहिजे.
किती मेहनत आहे, ब्रशने घासतेस ते. चल बाबा, एवढा दूध आहे तुमच्याकड तरी पण तुम्ही दुधाची चाय नाही पियत का?
हम्म. पिणाऱ्यांना एनर्जी होतं.
<laughs> ऐका, एवढा दूध गाय पाजतस तिथं दोन दोन आणि तू अजिबात
मला ऍसिडिटी होते
हम्म.
ऍसिडिटी होतं म्हणून आम
दूध पुढे आली का उलट्या होतात.
दुधाचे दुधाचे म्हणून.
एवढा दू दूध दोन दोन गाई पाजून पण आम्ही दुधाची चाय नाही पियत, काळी चहा पितो.
पिल्याला उलट्या होतात थोडासा.
मला पण काळी चहा आवडते, दुधाची नाही आवडत. कधी म्हणजे जी भेटेल ती, आपलं काय असं स्पेसिफिक हवंय असं नाही, असेल ते. आणि चहासोबत काय स्पेशल माहिती आहे काय? तो काय काय खारी, खारी बिस्किट.
खारी.
बघा पप्पांची टेक्निक एकदम इझी, काय गरज नाही पकडून बिकडून, किती पण गरम असो.
काय?
ही बघा आली, ती राहतच नाही बाहेर, म्हणजे आता चरायला जातच नाही, कारण ती तिचा पोरगा आहे ना इकडे, मुलगी आहे ना आमची सोनी घरी, ती तिला बघायला येते. ती बघा घराच्या समोरच आले. ए राणे, राणे या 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 या, कुठं आहे बघा तिकडनं वार्ता करताय माझ्याशी. सूरज भाऊची आई ती. आणि चला राणे, पप्पा बघा राणे आली. हम हम तुझा तिकडं आहे बाप, सोनी घरी तिकडं वाड्यात ठेवलेली आहे.
चला पप्पा चालले त्यांचा दूध घेऊन. पप्पा
बघ नाचतोय.
हो, आणि हा दुसऱ्यासाठी आहे आणि हे पप्पानी घेऊन जाते. ओळखला नाही लगेच. त्यांना तिला माहिती आहे घर कुठलं आहे आपलं, म्हणून ती येते लगेच इथे. चालले दूध घेऊन, पप्पांची सवारी गेली. आमची खुशी खुशी लाजतय. खुशी कुठं आतास?
टाकी लावायला.
कसली टाकी म्हणजे ती ना?
पाण्याची. हम्म.
हो खुशी टाकी लावाय चालले. जा जा. खुशी म्हणजे आमच्या दादाची मुलगी. आम्ही ज्यांचंही वेट करत होतो, आमचे ऑलराऊंडर मामा, सगळ्या गोष्टी येतात मामाला आमच्या. त्यांचं आगमन झालंय आमच्या घरी. मामा आमच्या सगळ्या रोलमध्ये तुम्हाला दिसेल. खाजनात गेल्यावर पूर्ण खाजणी होतं. आता मेस्तरी झालाय. कधी काळी तुम्हाला वाड्यात सुद्धा दिसेल सगळीकडे. आणि आज काय आमच्याकडे चालू आहे माहिती आहे? चूल बसवायची,
इकडे
थांब,
ती तुटली, सो नवीन चूल.
ती ठेवली असती पण ती लिस्टच नाही लागत, पहिलाच जातच नाही.
आणि चूल बांधाय मटेरियल काय काय घेतलं माहिती आहे? सिमेंट, रेती, रेती घरीच आहे.
चिडणार नाही ते.
परत ती कोसला जे असलं परत पुरा पुरा कोसला लागेल तुला.
अलगद काढू ना आत ना तुझी काढता वशी.
कशी ते इकडून सपोर्ट मग तिला कसं इकडून सपोर्ट नाही दिला तिला?
कोणाला हाय सपोर्ट इथे ही ह्याच्या वरती आहे, ती वरती आहे बाबू,
नाही, एवढाच आहे, ह्याच्यावर आहे.
ह्याच्यावर आहे, पण हिकडनं तिकडनं सपोर्ट आहे तिला.
हां, इकडून आहे एक लाईन, इकडून समोरून नाही, समोरून नाही.
हम्म तुझी आहे तशी घे. मला वाटतं एक एक वीट द्यावा इथं. हो
काय एक एक वीट आहे यात हवं, त्याच्यावर ब बसवली आहे ती.
ह्याच्यात नाही वीट, वीट काढला आणि सिमेंट हात आतलाच आहे अगोदरचा.
सिमेंट टाकला,
विटाची रांग इतकी होती ना, इतकी होती. मी खाली जरा चालती, पण खाली बसवली ना तर इतकं या लागली, मग टोप नसता बसला, म्हणून ती परत काढली, परत ते त्याच्यावर हा टाकला उच करायला.
एवढंच दिला आता वरती.
आणि तो लेवलचा भाग
कुठला? हा सिमेंट पण नंतर मारलेलं आहे.
हो दे आता त्या दिवशी मारलं.
एवढा
हम्म.
लाव.
चला मालबे जाऊया.
चिरले आहे ना म्हणून बोलतो,
नाही फुटणार ते, तो सपोर्ट देईल ना बाजून समोरून.
म्हणूनच सपोर्ट, म्हणूनच वीट लावायला सांगत होता. मग काय टेन्शन नाही, नाहीतर ती गच्च राहिली असते.
मग हा एवढाच होल्ड राहील तुझा.
राहू दे.
ती चांगली ती वाटेल ती.
तर आज आमच्याकडे चूल बसते. चूल का बसवतोय? पावसाळ्यात ही बाहेर यूज नाही होऊ शकत आणि आतमध्ये चूल लागतेच लागते. जर तुम्ही गावी राहत गावी राहत असाल तर चूल पाहिजेच, कारण पाणी तापवायला लागते, कधी कधी जेवणसुद्धा बनते. पहिली जी चूल आणली होती ती आईने बसवली होती, ती तुटली, म्हणजे ती भाजतानाच तुटली होती. सो परत एकदा नवीन आणली आणि तेव्हा मामा नव्हता, आता मामा गावी आहे. सो पहिली पण चूल मामानेच बसवली होती, म्हणजे बांधली होती. आणि मध्ये आता जेव्हा आणली होती तेव्हा मामा गावी नव्हता, मुंबईला होता. मग आता मामा गावी आला आहे, सो परत परत मामा आला आहे गावी.
इकडे सुटी आहे मामा सध्या बिझनेस आहे तिकडे, तिकडे कंपनात काय
सो आता परत मामाच्या हातून नवीन चूल बांधायची. सो चूल बांधतोय. जर कोणाला चूल बांधायची असेल गावात तर मामाला कॉन्टॅक्ट करा. <laughs> मामा एक उत्तम प्रकारे चूल बांधून देतो. हे कोणी शिकवलं नाही आहे, ते अवगत म्हणजे एक क्रिएटिव्हिटी, कला जी अंगात असते ना ती आहे ना. मामा कोणी शिकवलं नाही ना तुला?
नाही नाही.
मग स्वतःच बघून बघून. आणि एक कला असते ना जी स्टार्टिंग तर केले, हे विटं खालीच जाणार आहेत म्हणून अशी आहेत, नवीन गरज नाही आहे. सिमेंट घेतलं आहे, ही रेती आणि इकडे दोघांचं मिश्रण प्लस पाणी. राणीला आमच्या गोल ना बाप्पा
हम्म.
पिकलाय ना?
शार्प कुठं आहे?
आई परत रेती घेऊन आली.
एवढ्यात बसल.
हम्म.
हा ती एव ती एवढी लांब ती वाटतं जास्त लांब आहे काय ती?
कुठली?
थोडीशी बाहेर येईल.
एवढी
हम्म. मग नको बसेल लाईन, आणि नाही राहिला तर लाईन बसेल.
राहील.
बाहेर येईल थोडा, बाहेर येईल थोडा.
राहील
थोडासा बाहेर येईल.
थोडा कधी कडनं सपोर्ट देस कसला तरी लादी बी.
लादे हाय.
हो तुकडो ना.
हं?
हो हे पुरा हवा असला तर पुरा पण भेटला असता तो तुकडा.
दोन चुली झाल्या, आता तिसरी चूल लावताय.
दोन कुठल्या?
हो, पहिली एक तुटली, ही एक तुटली.
पहिली ना गेल्या वर्षीची
म्हणजे तीन. मामा तिसऱ्या चुलीला आलाय.
तिकडं खूपच नाही ना बरोबर वाटत.
तू नाचू नको, पाणी पडलाय खाली.
अशी ठेव मग वारती वाईस उठ मी फली काढता
नाही एवढी येईल ती.
नाही, अशी फली सकट ठेव मग वाईच वरती उचललीस ना कमी फली काढ, ही आधी सोडू नको.
रशीनच रशीनच हे कर चल.
आहे तो खा, तो खलपूच आहे.
हा एक एक आहे ना, हा खाली हा उंच आहे.
हम्म.
मग ते तिला खालना सपोर्ट द्यायला लागेल ना वाईच उच करायला. हाया सोडूच नको रशी.
इकडून बरोबर आहे ती.
आता थोडी बरोबर आहे.
अभि
बस झाली.
आता बरोबर आहे.
हा ठेवून बघ खलपूच वरपूच
काय बरोबर आहे का?
बाहेर पडेल थोडं.
नाही त्याला सपोर्ट लागायला पाहिजे.
ट्राय करते आई बरोबर बसतंय की नाही.
तिचा तसाच झालेला, तिचा ते तपेला ठेवला का असं व्हायचा,
बरोबर. तिकडची बघ, तिकडची बाजू लहान आहे, ठीक आहे बघ ती बघ,
कुशी व्हायचा असा. हा ती तिकडची बाजू ठेंगे अशी.
म्हणजे सपोर्ट द्यायला हवा होता त्यावेळेला.
हा बघ, मी काय बोलतोय बघ. हा असा सपोर्टला ठेव, वरती वीट टाक, वीट ठेव.
हम्म?
हा इकडं सपोर्टला ठेव आणि वरती वीट.
तुकडं येते सर्व.
तुकडं तुकडं टाकलेले आहेत ना.
हम्म.
केला पूर्ण, आता पूर्ण बांधायची असा विचार केला म्हणून मामाने पूर्ण तोडला आणि आता चेक करतोय कसं बा बांधता येईल करून. आता बघायचं आहे कसं मामा बघतोय बरोबर बसेल की नाही मेजरमेंटमध्ये. पर्यंत प्रोसेस मामाने एवढं केलं आहे म्हणजे परफेक्ट आता बसतंय असं मामाला कळलंय. आणि बघूया आता मामा गेलाय बाहेर, मामा गेलाय ब्रेकला आणि तोपर्यंत मी इकडे आलाय. आमची तीन चारकांडा बघितला, ही लवकर येतं, ही ओळखतं आता. सोनी सोनी दुधाशिवाय अजून काय खाई नाही, ती दूधच पितं ना सोनी. <laughs> ती लोक घाबरतात आणि ही नाही घाबरत, ही ओळखते मला. शोन टिकली आमची, शोन टिकली. असं केलं ना का मस्त वाटतं तिला, म्हणून ती शांत उभी राहते. असं केलं की मानेला. ते बघा आता तो घाबरेल बघा कसा. हा बैल घाबरतो नुसता. बघितलं बघितलं, सोनी नाही घाबरत. सोनी सोड बोलते मला, सोड तो सोड. चल तुला घरी नेतो, घरी घरी. आता इथेच थांब, नंतर नेतो घरी. <laughs> ये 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 या. ते आणि पप्पा तिकडे काम करतात आणि लवकर घरी आली आज आमची, ती लवकर येते घरी. असं केलं की ती तिला चांगलं वाटतं. पहिले ते रेतीचं काम करतायत आणि हे चिरे आणलेले आहेत तिकडे, किटाल घालायचं आहे असं, सो आणून ठेवलेले आहेत. आणि ते रेती आत्या इथे रेती स्टोअर करते तिथून आणून. खूप मळले, धुवायला लागेल बहुतेक, कारण त्या दिवशी हवा आली होती ना, पूर्ण साफ धूळ बसले. आज धुवायची आहे गाडी आपल्याला. काहीतरी घेऊन आले. श्रुती काय आणलास?
खीर, लग्नाची खीर.
लग्नाची लग्नाची खीर आणला नाही श्रुतीने.
अवतार बघ काय झालं माझा.
चांगली असेल, मस्त दिसतंय. बटाटे बघा, बटाटे टाकतोय कपड्यासोबत शेतावर ना जाऊन लवकर. आणि खुशी नुसती गावभर फिरताय बस. आई बोलते जा जेवण बनवायचंय, शेंगा घेऊन ये जा कंपाऊंडातून. सो मी शेंगा आणायला आलोय, शेंगा आणायला आलोय. बघूया पप्पांजवळ मागूया. ओ पा, आईने शेंगा मागितल्यात.
शेंगा कसल्या काय माहिती, आई बोलली शेंगा आणजा, जेवण बनवायला शेंगा हव्यात. पप्पा बोलतायत काम करायला घेतला का तिला हे येतं. पप्पाने पाणी चालू केले नाही. हे बघा टिंबरला पाणी येतंय, ते तिकडे घालतायत. आणि हो, तर हे होतं फणसाचं झाड. फणसाचं मामा करतोय काम चालू आहे.
मामाचं काम झाला.
फणसाचं झाड होतं ते तोडलं. कोणी तोडलं? दर्पणने तोडलं काल. कालच तोडला ना पप्पा? हा, पूर्ण झाड फणसाचं तोडून दिलं. का तर तो येत नाही म्हणून ना पप्पा?
येत नाही, सुपाऱ्यांवरती आलेलं त्याच्यावरती वीज पडली होती.
हा, तो आला होता ह्या सुपाऱ्यांवरती. काय पडलं ते ह्याच्यावर?
वीज वीज हा.
हो काय. तर सुपाऱ्यांच्या वरती आला होता, माडावरती आला होता म्हणून त्याला तोडून टाकलीत मस्तपैकी. चलो, ही आहे पप्पांची वाडी, तुम्ही आधी बघितलं असाल. तो बघा, बट ह्याला तोडली, बट तिथे फणस लागलाय, बारका छोटासा फणस आहे बघा. अजून हा एक बनतोय, ते एक किती अजून दोन.
ही फान अलगद आली ती, ही फान अलगद आली ती.
आ हो, ही फांड बघा तुटले. सो अशी गोष्ट आहे. आणि ही पप्पांची वाडी. पप्पा हा बघा तुमचा पाईप फुटला इथे. हो, शेंगा पाडतायत पप्पा. आणि हा आहे फणस. आत्ता फणस हा खूप मागून आलाय. सो हे पावसात जाणार आहेत फणस, काय होणार नाहीत. कढीपत्त्याची झाडं बघा किती आहेत. कचऱ्यासारखा कढीपत्ता आहे आमच्याकडे, कचऱ्यासारखा. हे तर इथेच आहेत नॉर्मल, घरी तिकडे घरी घरी तर मोठे झाड आहेत. हा बांबूचा बेट व्हायची ती. इथे एक केळ आहे, तिथे एक केळ आहे, दोन आहेत.
तिकडे एक आहे त्या साईडने.
हम्म, दोनच केळी आहेत, कारण फायदाच नाही आहेत केळी ठेवून. केळी सगळे माकडं खातात साले, येऊन इथे माकडं सगळे खाऊन जातात. आणि अननस दाखवायचे, इथे एक झालंय आता आणि तिथे एक आहे. असे दोन अननस होत आहेत. खालच्या साईडला पूर्ण नदी आहे आमची, त्या साईडला नदी, त्या साईडला नदी. चलो वरती जाऊया आता.
सुपाऱ्यांना पाणी घालून.
हो पप्पा पाणी घालतात तोपर्यंत. इथे एक केळ आहे. अशा चार तीन आहेत. पप्पा ही मोठी आहे. तिथे ती त्या बनात तीन पहिल्या खूप होत्या. हे बघा तोडले झाले, माकड येतात ना तोडतात थरा. फणस. पण फणसाचं झाड असेल तर त्याला अशी चप्पल बांधा. चप्पल कशाला बांधतात? नजर नको लागण्यासाठी.
या. सोडा सोडा, चलो चलो, असू दे.
त्यांना नको.
खूप दिवसानंतर पाणी घालते वाडीला अजून. तिकडे शेकटाच्या शेंगा पाडतायत ते बघा. जेवण बनवायचं आहे, जा शेंगा घेऊन ये. पप्पा तिकडे शेंगा पाडणार आणि आई तिकडे जेवण बनवणार. असं रुटीन आहे. चांगलं आहे ना असं हेल्दी खायचं, म्हणजे कसं घरीच बनवलेलं, घरच्या घरचंच सगळं ओरिजिनल ओजी, त्यात नाही केमिकल नाही काहीच, सगळं काही घरचंच. चलो पप्पांनी शेंगा आणले आणि आता आपण जाऊया घरी.
ठीक आहे ना काय.
चलो शेंगा शेकटाच्या ही रेती तिथे नेऊन टाकते. नाही चल, राणीला शेंग दिली, आता जाऊया आपण. आता आईला देऊया. आईचं जेवण चालू आहे. भेंडी कापते.
भेंडी.
हम्म मामाचे झाले, चूल बांधून होते, जेवण बनते, डाळ बनवते.
शेंगा टाकू.
गरमी भरपूर आहे. हे गरमी आणि झाली. आई टिकवणार आहे काय माहिती. आई ही टिकल.
काम केलं तेव्हा दहा वर्ष झाली.
हम्म ही परफेक्ट बसले. येतोय फायनल टच. पप्पा सुद्धा आहेत, पप्पा लागले आमच्या कामाला.
बायकोने घसरा दिला की नवरा कामाला लागला.
पप्पांना दम भेटला आईचा, संपला विषय.
मला तुम्ही तेवढाच चान्स आता
काय काय
कुठं भेटताय?
चला तर मी परत आलोय आमच्या वाडीत. वाडीत कशासाठी, तर हे तोडलं होतं ना त्यासाठी. गरमी किती आहे, गरमी किती आहे, उन्हात ना आलीस
उन्हात ना चालव होतो वाटतच नाही.
किती?
दलना केला. दोन
आपल्या घरात पण थोडंसं सांगितलं.
आई आले इकडे. आईने आत्या आलंय बोलली वाडीत साफ करायला. याच्या जागेवर काय लावायचं आहे या फणसाच्या?
फणसाच्या आंबा लावू.
हा आंबा लावू काय? मग तो पूर्ण कधी तोडायचा आहे?
तोडून काढला ना तर आंबा लावते. आता नाही बोललो ना तुला,
आता नाही बोलले ते, आता नको नंतर.
दिवाळीत बोललो ना.
हम्म. मग तो पप्पा दिवाळीत फायदा काय? पावसात लावा, झाड लावाय पाहिजे ना.
आंबा असा काय मोठं होत असले बघा.
<laughs> एकच ला एकच आहे याच्यावरती, एकच आहे आंबा.
पाचवा असं. आ काय तुला दोन हात का तो वरती एका इथे.
हा तर लागत का नाही, बाजत का नाही?
गेल्या वर्षी आला होता, ह्याच्या वर्षी आता तुझी त्याच्यावर होते. सगळी एवढी ढाका कुठे मारायची आहेत बाबा?
हे बोलले काय मांडव घालायचा नाही है.
तुझा बसा, त्यांचा काय ऐकताय? मांडव घालायचा नाही,
मांडव घालायचा नाही?
हा, ढाका लावायची आहेत.
ढाका लावायचा, ढाका लावतो मीरा.
सांग. मी बोलली होती वहिनीला, वहिनीने काय केला?
हा हा, मी सांगली म्हणून तर मी हे नाही केला. काही ढाका लावायच्यात ना, मी ढाका इथे उभी करून ठेवली तयार करून.
हो सरळ वहिनीवर ढकल. मग ते दोघ जण बघून घेते.
बघू आपल्याला काय.
<laughs> इथून पाणी जातो आमच्या वाडीतला बाहेर जातो. आणि पट इकडे बघा, पूर्ण कचरा कचरा आहे, कारण त्या साईड तिकडे नदी आहे, तिथे ती नदी जाते आणि तो तिथपर्यंत. म्हणजे आमचे गणपती कुठे बुडवतात दाखवू तुम्हाला. हे बघा आमचे गणपती, आमचे गणपती ती ते बांध दिसत आहेत जे किटाल घातलेले आहेत तिकडे आमचे गणपती बुडवतात. असं का आहे. आणि या साईडला आदिवासी राहतात, ते राखण, ह्या आंब्यांची राखण करतात ते वाले तिकडे राहतात. चलो जाऊया आता तिकडे आपण. असं काय हो, तो फणस बघ खराब झाला, फणस खराब झाला बघ. असं काय वाडीत आमच्या काम चालू आहे आज, आई करते आणि मी आलो होतो जस्ट बघायला काय चाललंय बघूया. आणि पप्पा त्यांच्या चक्कीत आहेत. चला आता घरी जाऊया आपण. गाई पण आल्यात नाही अजून, सगळ्याच नाही आल्यात, दोघे जण तिघी जणीच आल्यात. सोनी आहे तिथे, बघू चला. सोनी सोनी हे बघा सोनी. य, य, य.
सोनी <laughs> ये इथे. अशी काय आमची सोनी. पप्पा आहेत चक्कीत. तर अशी काय आमची व्हिडिओ होती आजची माझी. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आवडली तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.